हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी. म्हणजे आम्ही अंतिम पानावर देखील आहोत. तर सर्वांनी या अंतिम क्षणाचे साथीदार होऊन या आईचे नृत्य कथन करावे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक वेळी कोणत्याही कार्यक्रमात आम्हाला सहकार्य करणारे हौशी कलाकार आदरणीय रावजी रामा चांदिवडे यांनी देखील मंडळासाठी यथोचित पन्नास रुपयाची देणगी म्हणून सहकार्य केलेलं आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहोत. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आदरणीय अजय देवजी चांदिवडे यांचे देखील या वाडीसाठी, या मंडळासाठी सहकार्य असतं आणि त्याचप्रमाणे ते छोट्या मोठ्या कार्यामध्ये सहभागी कार्यरत असतात, तर त्यांचे देखील आभारी आहोत. त्याचप्रमाणे वाडीचे उपाध्यक्ष आदरणीय चंद्रकांत देवजी चांदिवडे हे देखील पदा पदाचा भार स्वीकारल्यापासून आपल्या यथोचित सहकार्याने वाडीचा, विशेषतः मंडळाचा प्रत्येक कार्यक्रमात आपला पुढाकार घेऊन प्रत्येक कार्य पार करत असतात, तर त्यांचं देखील संपूर्ण मंडळाच्या वतीनं स्वागत करतो. मंडळाचे सेक्रेटरी लहू चांदिवडे यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे दरवर्षी या आईचा नृत्य सोहळा कर-, करण्यासाठी धामापूर गावातून हजर असणारे आमचे आदर भाऊजी आदरणीय शंकर पालकरजी हे देखील दरवर्षी या पालखी सोहळ्याचा आस्वाद घेत असतात, तर त्यांचं देखील मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार, हार्दिक स्वागत.
खरं खरं तर मनामध्ये प्रत्येक आईची सेवा हाच एक भाग ठेवून या ठिकाणी छोटी मोठी काही सहकार्य रूपाने, देणगी रूपाने सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे आमच्या आदरणीय गोपाळ जानू कांगणे यांनी देखील शंभर रुपये देऊन या मंडळासाठी सहकार्य केलेलं आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे या गावचे मानकरी आदरणीय पुंडलिकजी नलावडे यांनी देखील शंभर रुपये देऊन या आईची सेवा या मंडळाला सहकार्य केलेलं आहे. तर आम्ही देखील त्या सर्वांचे यथोचित देणगीदारांचे नवे नवे तर सहकुशीने सहकार्य करणारे करणाऱ्या सर्व भाविकांचे मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. आणि हा जो सोहळा पाहताय, या खरं तर या प्रत्येक सोहळ्यामागे एक लक्ष्मीचं रूप, एक लक्ष्मीचं रूप म्हणून या आप तुम्हा आम्हा सर्वांच्या पाठी असलेल्या आपल्या सर्व महिला भगिनी, अर्थात या मंडळाच्या नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडीचे महिला मंडळ यांचं देखील सहकार्य आम्हाला वेळोवेळी असतं, वेळोवेळी असतं. तर आम्ही त्या नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी या महिला मंडळाचे मनपूर्वक आभार आणि त्यांचे स्वागत देखील करतो. त्याचप्रमाणे या मंडळासाठी वेळोवेळी आणि यथोचित नवे नवे तर प्रत्येक कार्यात हिरिरीने भाग घेऊन सहकार्य करत असलेले आमचे आदरणीय काशीनाथ चांदिवडे यांची नात समीक्षा आगरे आणि त्याचप्रमाणे कांद कादंबरी कमलेश चांदिवडे यांच्याकडून दोनशे रुपये मंडळासाठी सहकुशीने सहकार्य म्हणून लाभलेला आहे. ते स्वीकारत आम्ही नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी त्यांचे हार्दिक स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो. या नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडीच्या माहेर वतनी या देखील या ठिकाणी प्रत्येक कार्यामध्ये सहभागी असतात. आ, या मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो, त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
आणि या शिमगोत्सवाचा जोश पाहता नवे नवे तर मनामनावर भरलेली ही ढोलवाद्याची कला साजरी करताना आमचे गावडे बंधू हे देखील दरवर्षी आदरणीय प्रकाशजी गावडे, त्याचप्रमाणे कृष्णा गावडे हे या ठिकाणी आपली कला सादर करण्याचा करण्याकरता नवे नवे तर आईची सेवा करण्याचा ढोलवाद्य तुतारी वाद्य घेऊन या आईची कला करत दाखवत असतात, सहकार्य करत असतात. तर या संपूर्ण गावच्या वतीने नवे नवे तर नवीन तरुण मंडळ चांदिवडवाडीच्या वतीने आम्ही त्यांचे देखील आभारी आहोत. आणि आज हा जो कित्येक वर्ष चालत असलेला या आईचा सोहळा नवे नवे तर या मंडळाचा प्रत्येक सोहळा आणि या सोहळ्यासाठी प्रेरणास्थान आमचे आदरणीय सखाराम चांदिवडे गावकर, त्याचप्रमाणे आदरणीय कैलासवासी बालभीमा चांदिवडे, त्याचप्रमाणे आदरणीय कैलासवासी सखाराम गोविंद चांदिवडे यांना पुण्यस्मरण करून या ठिकाणी प्रत्येक कार्याची सुरुवात ही होत असते आणि त्यांच्याच या आधिपत्याखाली चालत असलेला आज हा वारसा हे चांदिवडे बंधू या ठिकाणी पार पडत आहोत. खरंच आज ते या ठिकाणी असते तर एक वेगळीच दिशा आणि वेगळीच मजा तुम्हाला पाहायला मिळाली असती, पण त्यांच्या प्रेरणेने जे काही चालू आहे ते या यथोचित या ठिकाणी आईच्या सेवेसाठी चालू आहे. या आईची चरणी एवढीच अरदास करेन, एवढीच प्रार्थना करेन, या ठिकाणी तुझे हे रण आहे, तुझा हा सोहळा आहे आणि या सोहळ्याला शक्ती मिळण्यासाठी प्रत्येक भाविकाला, प्रत्येक तुझ्या या लेकराला सुखाने सांभाळ. कारण तुम्ही तुम्ही आम्ही पाहत असतो दरवर्षी काही ना काही घटना घडतच असतात, म्हणजे आकस्मिक असतील किंवा आणखी कोणत्या रूपाने असतील. या आई हे तळेकरणी माते तुझ्या चरणी एक अरदास करेन, या सर्वांचं सुखाने सर्वांचं जे जीवन आहे ते सुखाने समृद्धीने आणि भरभराटीने भरून जावो आणि तुझ्या चरणाची जी सेवा जी आहे तुझ्या चरणाची धूळ बनून राहो, हीच एक अरदास तुझ्या चरणी.
खर तर या शिमगोत्सवाची जी जो उत्साह आहे, जी कला आहे, रगारगात भरलेली असतात, असेच आमचे सहकारी बंधू या ठिकाणी वैभववाडी वैभववाडी या ठिकाणाहून या ठिकाणी पोचलेले आमचे सहकारी बंधू आदरणीय विजय चांदिवडे यांचे परममित्र संतोष चांदिवडे सॉरी संतोष मोहिते यांची कन्या आर्या संतोष मोहिते हिच्याकडून पुन्हा एकदा पाचशे रुपयाचं सहकार्य या आईची सेवा करण्यासाठी मंडळाला प्राप्त झालेलं आहे. तर मंडळाच्या वतीनं मी पुन्हा त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी, मौजे karjuve, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं या आईचा आगमन सोहळ्याचा जो क्षण आहे, या क्षणाची एक रंगधुमाळी रणधुमाळी तुम्ही आम्ही इथे पाहत आहोत. या सर्व भाविकांचे, सर्व प्रेरणास्थान श्रद्धाळूंचे या मनपूर्वक आभार करतो, मनपूर्वक धन्यवाद देतो. या ठिकाणी या ठिकाणी या गावचे गावकर बंधू आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे शेजारी आदरणीय रमेश जानू कांगणे यांच्याकडून याचकडून या आईची आईच्या सेवेसाठी स्वखुशीने दोनशे एक रुपयाचं जे सहकार्य मिळालं आहे, या सर्वांचे आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमच्या वेळोवेळी पंचवीस वर्ष गावकर पदाची धुरा सांभाळणारे आमच्या वाडीचे गावकर आदरणीय प्रकाश बाळू चांदिवडे यांना देखील त्यांचं शरीर काही साई साहस देत नसताना देखील ते या ठिकाणी हजर आहेत. त्यांच्या मनामनात जी रागारागात भरलेली हा जो उत्साह आहे तो पाहण्यासाठी ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर त्यांचं देखील या मंडळाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो व हार्दिक आभार मानतो. आदरणीय चंद्रकांत लक्ष्मण चांदिवडे यांनी माईकशी संपर्क साधायचा. त्याचप्रमाणे आम्हा सर्व लेकरांना या प्रत्येक कार्यामध्ये सहभागी होताना मनापासून जे सहकार्य करणारे आमच्या वाडीचे गावकर आदरणीय अनंत बाळ चांदिवडे यांचं देखील, त्याचप्रमाणे आदरणीय अरुण बाळ चांदिवडे हे देखील वेळोवेळी सहकार्य करत असतात. तर या सर्वांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. तसेच कोणत्याही क्षेत्रामध्ये क्रिकेट असेल, खेळ, सार्व सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा अन्य काही सामाजिक कार्यामध्ये आदरणीय शंकर गणपत चांदिवडे हे देखील आम्हाला यथोचित सहकार्य करत असतात. तर त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आम्हाला या गोष्टीची कुठेतरी जाणीव आहे, खटकत आहे आणि खंत सुद्धा वाटत आहे. खरंच आई तळेकरणीच्या चरणी एकच प्रार्थना करेन की आई, तुझे हे जे भाविक आहेत, तो लहान असेल अथवा मोठा असेल, या प्रत्येकाला तुझ्या चरणावर अशी सांभाळ की जेणेकरून तुझी सेवा करण्यासाठी ते त्यांना कोणतेही तनाने असेल, मनाने असेल किंवा धनाने असेल, कशाचीही कमी पडणार नाही आणि सर्वांना सर्वांना सुखी सांभाळ. त्याचप्रमाणे खरंच नाव घेऊ तितकी कमी आहेत, कारण या वाडीसाठी कार्यरत असलेले वीस वर्षापर्यंतचे वीस वर्षापासून या वाडीचे अध्यक्षपदाची धुरा सांभाळत असलेले आमचे आदरणीय श्री रघुनाथ पांडुरंग चांदिवडे देखील हे देखील या वाडीसाठी, या आईसाठी खूप काही प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे आज प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी दुःखाची जाणीव असते, परंतु या आईच्या चरणी यायचं म्हटलं, आईची सेवा करायची म्हटली, माझ्या देवीची सेवा करायची म्हटली तर प्रत्येक जण या दुःखातून स्वतःला सावरून त्या ठिकाणी पोचायचा प्रयत्न करत असतो. अशाच हे प्रत्येक भाविक, प्रत्येक ग्रामस्थ या आईच्या या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे मी निवेदन करेल, आदरणीय आमच्या वाडीचे हा वर्षातून एकदा येतो आणि वर्षातून पंधरा दिवस असतात आणि त्या पंधरा दिवसामध्ये प्रत्येक जण जो प्रयत्न करत असतो तो खरंच वाखाणण्याजोगा असतो. जसे म्हटले देखील आहे, लागले हे डोळे, लागले हे डोळे माझे तुझ्या राऊली, लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्या आतुर मी माऊली, आतुर मी माऊली, आतुर मी माऊली. आहा. या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय विजय दत्ताराम चांदिवडे यांचे परम मित्र आदरणीय संतोष मोहितेजी यांनी या संपूर्ण देखाव्याचा नजराणा, या नजराणा पाहता आणि संपूर्ण नजराणा पाहता या मंडळासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक देखील दिलेले आहे आणि नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं सर्व भाविकांना आणि ग्रामस्थांना थंड पेय आणि सरबताची व्यवस्था देखील केलेली आहे, तर सर्वांपर्यंत ती पोहोचेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या गावचे रहिवासी आदरणीय रमेश काशीनाथ बाचिम बाचिमजी उर्फ आर के बाचिमजी यांच्याकडून देखील मंडळासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे. आम्ही नवयुग तरुण मंडळ त्यांचे देखील मनपूर्वक आभारी आहोत. या ठिकाणी आमच्याच गावचे रहिवासी आदरणीय रमेश डावलजी उर्फ छोटू डावल यांचे देखील या ठिकाणी आगमन आहे. तर आम्ही नवीन तरुण मंडळ चांदिवडेवाडी त्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत. आणि हा जो नजराणा पाहत आहात, या नजराण्यामध्ये जो नृत्य पालक नृत्य पा जो नृत्य होत आहे, पालखी नृत्य होत आहे, या पालखी नृत्यासाठी अत्यंत गरज म्हणजे ती म्हणजे ढोल वाद्य. आणि ढोल वाद्य वाजवणं ही देखील एक कला आहे आणि त्याचबरोबर सनई आणि तुतारी ही देखील एक कलाच आहे. आणि ही कला पार पडत असलेले आमचे सनई वाद्य, ज्या सनई वाद्य करणारे जे कलाकार आहेत, ढोलकी ढोल वाजवणारे देखील जे कलाकार आहेत, यांचे देखील या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे एवं मनपूर्वक आभार देखील आहेत.